तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आलो आहे चाळीसगाव स्टेशनला, जसं की आणि आज आपण चाललो आहे हरियाणाला गाई आणण्यासाठी, जसं की पोस्ट टाकली ती मागं. आणि आता आपण आता सकाळचे पाच वाजलेले आणि आता आपण चाळीसगाव रेल्वे स्टेशनवर आहे. तर आपली सहा वाजता ट्रेन आहे इथून. बाकी तुम्हाला प्रवास वगैरे जे पण अपडेट आहे सगळं सांगत चालन मी. कुठून आता चाळीसगाव बसलो आहे आपण, आता आपण जाणार आहे दिल्लीपर्यंत. तिकडून पुढचं मग परत मी तुम्हाला सांगेन कसं आहे काय प्लॅन आपला. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, शेवटपर्यंत बघत चला. आणि जे कोण नवीन असेल आता लगेच सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओला लाईक पण करा. खूप छान व्हिडिओ होणार आहे. तुम्हाला ते पण सांगतो मी आपल्यासोबत कोण कोण आहे आज, काय काय सबस्क्रायबर आहे दोन आणि आपल्या गावातले मित्र आहे. हे आपले मित्र राहुल वाघ. आणि बाकी तुम्हाला सगळे अपडेट भेटतील. आपल्याला जवळपास सात ते आठ गाई आणायचे आहे टोटल. तर मग तुम्हाला मी पूर्ण तसं माहिती देणारच आहे काय काय नाही. तर बाकी बघूया आता सध्या आपली ट्रेनिंग बसल्यावर तुम्हाला दाखवतो मी. आणि आपल्यासोबत आज आता एक आपले दोन सबस्क्रायबर आहे सोबत आणि एक मित्र आहे आपल्या गावातला, म्हणजे भाऊच आहे. तर त्यांना दोन तीन गाई असे मिळून आपल्या आठ ते नऊ गाई आपल्याला आणायच्या आहे. आता चाळीसगावून आम्ही सध्या दोघंच आहे आणि पुढं जस जस समजा कोणी भुसावळहून जॉईन होणार आहे, कोणी बऱ्हाणपूरहून, ते आपले सबस्क्रायबर आहे त्यांना पण तुम्हाला भेटवतो आल्यावर. तर चला आता ट्रेनमध्ये बसल्यावर दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आता आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि हे आपले चाळीसगावचे पाटील सर आपल्यासोबत आलेले आता, आपले सबस्क्रायबर आहे पाटील सर आहे आणि आपले मित्र गावचे. आता बऱ्हाणपूरहून बऱ्हाणपूरहून अजून आपले सबस्क्रायबर आहे, आल्यावर तुम्हाला त्यांना पण भेटवतो. पण आता आपण आलेलो आहे एम पी मध्ये. कोणतं स्टेशन आहे बघू. आपले मेंबर सगळे बसलेले मध्ये दाखवतो मी तुम्हाला. तर जवळपास आम्हाला निघून दोन ते तीन तास झालेले आहे चाळीसगाव. जसं की तुम्हाला दाखवलं होतं मी, आपण टोटल चार जण आहे. आपले मित्र झोपलेले आहे. हे आपल्याला जॉईन झालेले बऱ्हाणपूरवरून अजय भाऊ आणि यांचं यांना मी दाखवलं तुम्हाला. सध्या झोपलेले, त्यांना डिस्टर्ब नाही करू. आता आपण एम पी मध्ये ना, कोणतं स्टेशन?
छनेरा छनेरा.
छनेरा. छनेरामध्ये पोहोचलेलो आहे मित्रांनो. आता आपण मला दाखवतो.
हे वैतागलेले, रात्री पण झोप झालेली नाही यांची. त्या भाऊनी पूर्ण झोप मारून आले तरी डोळे लागतात त्यांचे. मित्रांनो, आता झोपेतून उठलो, कारण काल रात्री पण झोप नव्हती होईल आणि दिवसभर ट्रेनमध्ये झोप घेतली. तर जवळपास वाजलेले, तर जवळपास टाइम झालेला आहे साडेसात. जेवायला उठवलं होतं मला. मला अनुभव आहे ट्रेनचं जेवणाचा, कसं जेवण देतं, त्याच्यामुळे मी घरून डबा वगैरे आणला होता. मग आम्ही दुपारी वगैरे सगळा डबा खाल्ला आणि बिर्याणी मागितली होती, व्हेज बिर्याणी. तुम्ही क्वालिटी पाहू शकता, असं वाटतं डायरेक्ट कालचा भात दिलेला आहे आपले भाऊन त्यांना. त्याच्यामुळे मी घरून डबा आणत राहतो, कारण मला अनुभव होता, मी सांगितलं पण होतं. ते एक आपले भाऊ खाली जेवण करते, एवढं तरी बरं आहे. सकाळचे आमचे धपाटे वगैरे उरलेले होते त्यामुळे जमलं. पण शक्यतो घरूनच डबा आणा, ट्रेनमधलं जेवणात काही खरं नाही. जर बाहेर येशान जेवायला वगैरे तर. कसं वाटलं जेवण ट्रेनचं? भाऊ फोनवर बोलताय, आपले मित्र सबस्क्रायबर पण आहे, मित्र पण आहे आपले एक भाऊ. भाऊ, जेवण कसं वाटलं ट्रेनचं? यांना विचारू आपण, यांना अनुभव आला. ट्रेनचं जेवण कसं होतं?
ट्रेनचं येऊन का एवढं खास नव्हतं.
घरून आणायला पाहिजे डबा.
घरून आणायला पाहिजे.
कसं शिळा भात होता कालचा?
हा
कालचा शिळा भात होता का?
हा, ह्यो कालचा शिळा भात होता.
<laughs> बिर्याणी दिली ते आम्हाला शंभर रुपये प्लेट.
ज्याला यायचं त्यांनी घरून काहीतरी जेवायला आणायचं.
त्यात बिर्याणी दिली, आम्ही चार बिर्याणीची ऑर्डर दिली होती, व्हेज बिर्याणी. त्यात एक नुसता राईस आणून ठेवला. हे असे काम आहे रेल्वेचे, त्याच्यामुळे घरी येताना घरचा डबा आणा व्यवस्थित दसम्या विसम्या बांधून. पण आता आपण उतरलेलो आहे सब्जी मंडी स्टेशन दिल्ली. बघू शकता साडेसात वाजलेले आता. म्हणजे काल आपण चाळीसगावहून साडेसहाला बसलो होतो, आपल्याला जवळपास चोवीस तास लागलेले आहे. आपलं रिझर्वेशन इथपर्यंत होतं. तर आता आपल्याला बाय रोड जायचं आहे, गाडी वगैरे आली बाहेर. चला तुम्हाला दाखवतो मी. बाकी तुम्हाला स्टेशन वगैरे बघू शकता तुम्ही. ही आपली अमृतसर ह्या गाडीत आलो आम्ही आत्ता. आपल्यापेक्षा जास्त आहे थंडी हा.
हो, थंडी जास्त.
मित्रांनो, आपल्यापेक्षा थंडी थोडी जास्त आहे तिकडं, तुम्ही बघू शकता. फॉग पण दिसतोय समोर.
असं जाऊन अजून परत खाली उतरावं लागेल, खाली उतरून अजून परत वर चढावं लागेल.
हे आपले
इकडं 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 वर जायचं.
एक मिनिट आपण फोन करून घेतला.
मित्रांनो आपण गाडीत बसलेलो आहे.
This route avoids a road closure on
कशी थंडी
थंडी
मित्रांनो, आपल्यापेक्षा खतरनाक थंडी इकडं महाराष्ट्रापेक्षा.
आपल्यापेक्षा चांगली थंडी आहे.
म्हणजे अचूक म्हणजे आपण थोडं लेट झालो ना, त्या दहा ते पंधरा दिवस पहिले आलो असतो तिकडं, म्हणजे बेकार थंडी राहते दिल्लीमध्ये.
one hundred meters, turn left onto Balwant Rai Bansal Marg.
बाकी भैया तुम्हारा क्या नाम है?
Take the
Malkit Singh.
Malkit Singh.
next left onto Balwant Rai Bansal Marg, then turn left onto Veer Banda Bairagi Marg.
ठंडी वगैरह कैसी इधर उधर करनाल में?
ऐसी है जैसी अब इधर।
बढ़िया है क्या? ऑफरोड हो रही है क्या?
This route avoids a road closure on National.
मित्रांनो आता आपण निघलेलो आहे कर्नालला जायसाठी. कितना वक्त लगेगा अभी?
यहाँ से दो घंटे लगेंगे.
दो घंटा, दोन घंटे लागन मित्रांनो आपल्याला.
Turn right.
Metro station आहे.
हम्म, इकडेच पळत होते
कोणतं आहे मेट्रो?
ते वरती
हे आहे का?
Turn left onto Veer Banda Bairagi Marg.
इकडे इकडं Driver.
हा हा. मित्रांनो आपण थांबलेलो आहे रस्त्यामध्ये, कारण आपलं गाडीचं टायर पंक्चर झालं होतं, चेंज करता येते, स्टेपनी अवेलेबल होती. तर आपण जवळपास दिल्लीच्या बाहेर आलेलो आहे. आपलं आता दिल्लीच्या बाहेर आलो होतो आपण भरपूर, तर जवळपास अजून एक तास जायचं आहे आम्हाला कर्नालला. बाकी आता तिकडे गेल्यावर दाखवतो मी पंडित डेअरी फार्मवर पोहोचल्यावर. मित्रांनो आता आपण नाश्ता करायला थांबलो थोडं रस्त्यामध्ये. इथं नाश्ता वगैरे झालेला आपला.
वो
<clears throat> नाश्ता वगैरे केला होता आपण, आता निघतोय आपण फार्मवर. आपले ड्रायव्हर साहेब कुठे? चला ड्रायव्हर साहेब, हा चलो. तर नमस्कार मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय पंडित डेअरी फार्मवर. तर तुम्हाला दाखवतो मी मध्ये जाऊन काय सीन आहे काय नाही. ही घर आहे असं तुम्ही बघू शकता. पण आत्ता एवढं झालं, पण या गाडीमध्ये आलो इकडं. तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो पहिले कसं आहे काय. इकडं मध्ये बघू शकता तुम्ही pandit dairy farm, काय विषय काय नाही तुम्हाला दाखवतो पहिले. ते आल्यावर भेटू आपण त्यांना. हे बघ इकडं गाई वगैरे बांधलेलं आहे यांना. इकडे काहीतरी काम चालू आहे. इकडे म्हशी आहे.
असं काम आहे इकडं बघू शकता. गाई आता विक्रीसाठी एका सेल झालेला आहे, बघू आपण ते आलं. मित्रांनो थंडी भरपूर इकडं पण. तर मित्रांनो तुम्हाला तसं फार्म दाखवलाच मी हा. आपण उद्या जाणार आहे ते गाय सिलेक्शनसाठी. ते भुसा वगैरे यांचं गोल्डाऊन इकडं. आपली राहायची व्यवस्था कुठे आहे पाहू आपण. इकडं आपली राहायची व्यवस्था आहे असं वाटतं मला. ही रूम आहे. आहे का कोणी आहे का? हा इकडं तुम्ही बघू शकता राहायची व्यवस्था कशी इकडं. विषय नाही डायरेक्ट मित्रांनो. इकडं किचन आहे. इकडं कोणतरी ऑलरेडी कस्टमर आलेले वाटतं. ही एक रूम आहे इकडं. हम्म, कोणतरी आलेलं वाटतं. कसा प्रवास कसा वाटला
एकच नंबर प्रवास झाला, खूप छान झालं. जेवण वगैरे, नाश्ता वगैरे खूप छान झाला.
मित्रांनो? तुम्हाला मी पूर्ण इंट्रो नव्हता दिला. हे पण आपले सबस्क्रायबर आहे आणि हे आपल्या फार्मवर आले ते आपल्याला भेट देण्यासाठी.
माझं नाव सर्जेराव बापूराव पाटील, कोठली, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
बरे, माझे व्हिडिओ कसे वाटतात सबस्क्रायबर तुम्ही फर्स्ट?
व्हिडिओ व्हिडिओ एकदम छान राहतात, पूर्ण माहिती पूर्ण राहतात आणि विशेष म्हणजे प्रवासादरम्यान पण माहिती भेटते आणि गायी कशा जातात आपल्या, कुठं कुठं स्टॉप घेतात ते सगळी माहिती राहते.
हे आपले दुसरे पण सबस्क्रायबर हे पण आपल्याला आले ते फार्मवर भेट द्यायला. सबस्क्राईब म्हणजे आता आपले मित्र जे. तर तुम्हाला कसा प्रवास वगैरे कसा झाला काय?
प्रवास तर चांगला झाला. थोडासा प्रवासामध्ये जेवणाचा प्रॉब्लेम आला, बाकी पण प्रवास व्यवस्थित झाला. नवीन शिकायला मिळालं, नवीन नवीन गोष्टी माहिती पडल्या आणि आता आलोय इथं नवीन काही अजून नवीन माहिती पडेल.
नमस्कार भाई, यही से हो क्या आप?
नमस्कार. आम्ही सोला सोलापूर काही.
हा,
सोलापूरचे.
सोलापूर.
हां हां, सोलापूर बार्शी,
सोलापूरचे आहे तुम्ही? हा का? तर
बार्शी.
भुवन बार्शी.
मित्रांनो हे पण आले गाई घ्यायला. घे किती घेतला गाई आता?
गाय गाय घेतल्या, गाय दोन गाय घेतल्या.
हा का? काय रेटमध्ये?
काय रेट? एक तर घेतली त्र्याऐंशी हजाराला, एक घेतली एकाहत्तर हजार.
काय दुधाच्या?
दोन नाही नाही गाभणे आहेत. दूध दूध दोन दातला दहा दहा लिटर सांगितलं आणि ती पै पिळेले त्याला बारा बारा लिटर सांगितलं.
नाही, दूध वगैरे किती सांगितलं? म्हणजे किती गाई घ्यायच्या तुम्हाला टोटल आता? गाई किती घ्यायच्या आहे पूर्ण?
सगळ्या तेरा गायची लाट जाते. आम्ही स- पाच जण आलो, अकरा झाले, दोन कमी पडले तर गेलेत पाच जण गाय बघायला.
पाच जण आहेत.
बघा.
हा का?
हम्म.
मित्रांनो, इकडं सोलापूरचे पण कस्टमर आले ऑलरेडी, तुम्हाला दाखवतो मी. ते आल्यावर आता बघायला गेलेले ते गाई, ते आल्यानंतर आपण त्यांच्या बी थोडं इंट्रो वगैरे घेऊ, किती गाई घेतला, कोणत्या किमतीमध्ये, काय काय, सगळे व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मी.
सगळ्यात नंबर एक म्हणजे आता मी पहिल्यांदाच आलोय.
तर हा व्हिडिओ एवढंच थांबवतो. आता आम्ही उद्या जाणार आहे गाई बघायला, की एकदम भारी भारी व्हिडिओ बनवणार आहे उद्यापासून गाई बघायला जाताना रेट वगैरे काय.
म्हणजे गाई बसून घेते आणि शब्द वलंड आपल्याला गाय पास पडली बी तर मग पुढल्या पार्टीला दिलीच पाहिजे गाय.
तर जे कोण नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला आपण हा व्हिडिओ एवढंच थांबूया.